बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
या गजरानेच आपण आपल्या या वारीच्या महासोहळ्याची सुरुवात केली होती. अगदी मे महिन्यापासून ना या वारीच्या कार्यक्रमाची तयारी सुरू झाली होती. म्हणजे काय काय करायचं, कसं कसं करायचं, असं सगळ्यांचंच ना खूप काही प्लॅनिंग चालू होतं.
हो ना.
आणि आता बघा, हा वारीचा संपूर्ण कार्यक्रम अतिशय निर्विघ्नपणे पार पडला. म्हणजे अर्थात त्या परमेश्वराचीच इच्छा म्हणा, किती जणांनी अगदी आपण होऊन अगदी मनापासून ह्या वारीच्या कार्यक्रमात सहभाग घेतला, अभंगवारीत सहभाग घेतला.
हो.
आणि त्यामुळेच प्रत्यक्ष जरी जाता आलं नसेल ना, तरी मनाने मात्र आपण सगळेजण त्या वारकऱ्यांसोबत या वारीच्या प्रवासात होतो, हो की नाही?
अगदी बरोबर.
म्हणजे काका प्रत्येक दिवशी सकाळी दिंडी आज कुठवर पोचली ते
खरंच आहे.
हो.
सांगायचे आणि मग आपणही मनाने अगदी तिथवर जाऊन पोचायचो.
खरंय.
म्हणजे हे मागचे सगळे दिवस इतके छान गेले आणि अगदी नित्यनियमाने रोज आपण जे काही हे वारीचे कार्यक्रम सादर केले ते आपले हे वारीच्या सोहळ्याचे 18 भाग. आणि आज या वारीच्या कार्यक्रमाची आपण सांगता करतोय.
खरंय.
सांगता
तर भागवत धर्माची पताका फडकवत, टाळ मृदुंगाचा गजर करत, हरिनामाचा जल्लोष करत आणि त्या विठुरायावरची आपली अतूट भक्ती आणि प्रेम ह्या पोटी निघालेले हे सगळे वारकरी अखेर पंढरपूरला, पंढरीला पोहोचले.
खरंच.
तिकडचं वातावरण खूप प्रसन्न असेल, हो ना काका? काय म्हणता?
हो, आपल्या KALAAVAIBHAVची अभंगवारी ही खरोखर आनंदवारी पण झाली बरं का.
खरंय.
खरंच.
आता वाखरीवरून आपल्या सगळ्या पालख्या पंढरपुरात आगमन झालेलं आहे आणि त्या देवळाचा कळस सगळ्यांना दिसला. कळस दिसला की अंगावर रोमांच उभा राहतात आणि जिकडे तिकडे जल्लोष, हरिनामाचा गजर, कीर्तन, प्रवचन, आबीर गुलालाचे उधळण, असा सगळा आनंद सोहळा आता तिथं सुरू आहे. आणि सगळे त्या हरिनामामध्ये गुंग होऊन गेलेले आहेत.
खरंच आहे.
सगळा आनंदी आनंद झालेला आहे. तो सुख सोहळा काही अवर्णनीय आहे.
खरंच.
अगदी बरोबर.
हा.
हो.
तुम्ही अगदी बरोबर वर्णन केलंय काका. खरं तर पुण्यात पण आमच्या म्हणजे खरं सांगायचं तर संत ज्ञानेश्वर आणि संत तुकाराम यांच्यामुळे एक पवित्र ऊर्जा आमच्या पुण्यात समावलेली असते.
हो.
पालखी देहू आळंदीहून निघते, म्हणजे लाखो वारकऱ्यांसोबत प्रस्थान करते, तेव्हा ज्ञानेश्वरांच्या ओव्या, तुकारामाचे अभंग गात लाखो लोक, कपाळी बुक्का किंवा चंदनाचा टिळा असतो, गळ्यात तुळशीची माळ आणि मुखी विठ्ठलाचं नाम आणि भक्ती रसात न्हालेलं मन. ते लोक ऊन, पाऊस, वादळ, वारा कशालाही न जुमानता, म्हणजे फक्त त्या विठुरायाच्या ओढीनं ही पालखी सोहळ्याचे दृश्य बघितलं ना, खरंच सांगते आपलं मन उचंबळून येतं, डोळे भरून येतात आणि मग आपोआप हात जोडले जातात बघा. <chuckles> खरंय ना?
खरंच आहे. म्हणजे अबोली, तुझा तो जो ऑडिओ
खरंच आहे.
हां.
होता, हो हो, तुझा ऑडिओ होता पुण्यनगरी पुण्यातल्या वारीच्या वर्णनाचा, म्हणजे अतिशय सुरेख वारीचा पूर्ण प्रवास, तिथलं वातावरण, रिंगण, हे सगळं सगळं डोळ्यासमोर उभं राहतं.
हो. खरंय.
आणि मग त्याच्यानंतर आपले बाकीचे सगळे कार्यक्रम म्हणजे अभंगवारी, भक्तीपर लेख, कथा, कविता किंवा आपली भेट अभंगाची आणि वारी विशेष, असे या काही सदरांखाली आपण आपले खूप सारे कार्यक्रम सादर केले.
खरंय.
आणि अभंगवारी ही कल्पना, हे नाव काकांनी सुचवलं होतं.
काकांनी सुचवलंय.
हो ना काका?
खरंच.
हो हो.
वेगळंच.
हो. आपण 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 बसल्या जागी आपण वारीत सामील झालेलो.
खरंय. अगदी बरोबर.
हो.
खरंय.
आपल्या महाराष्ट्राचं ते आराध्य दैवत आहे विठ्ठल. आणि ह्या आनंदात, या वारीमध्ये महाराष्ट्रच नाही तर पूर्ण देशातून, देशातून नाही सगळ्या जगातून सुद्धा, इंग्लंड अमेरिकेतून सुद्धा लोक त्या ज्ञानोबा माऊलीच्या पालखी बरोबर हरिनामाचा गजर करीत निघतात.
खरंय. हं.
तो एक आनंद, आध्यात्मिक आनंद, आत्मिक आनंद त्यांना मिळतो.
बरोबर आहे.
भौतिक
खरंय.
अहो, पुण्याहून म्हणा, महाराष्ट्राहून आम्ही 500-550 किलोमीटर इतके दूर आहोत.
आनंदापेक्षा.
हैदराबाद सारख्या ठिकाणी सुद्धा पंढरपूरच्या वारीचा इतका जल्लोष आहे. आता 19 तारखेला महेश काळेंचा कार्यक्रम इथे आहे. 10 दिवसात त्यांची सगळी तिकीटं विकली. इतका म्हणजे पांडुरंगाचं प्रेम म्हणा किंवा त्यांच्या अभंगाची ओढ म्हणा, ती इतकी
हो.
बरोबर.
खरंच, खरंच, खरंच.
लागलेली आहे. तसंच इथल्या महाराष्ट्र मंडळात इथल्या कलाभिषेक परिवार नावाचा एक ग्रुप आहे, त्यांनी दिंड्या आयोजित केलेल्या आहेत, लहान लहान मुलांना बोलवून त्या पालखी, हे सगळं स्वरूप इथं हैदराबाद सारख्या तेलुगू भागामध्ये सुद्धा खूपच मोठ्या प्रमाणात आणि खूपच उत्साहानं साजरा केला जात आहे का.
खरंय. अगदी बरोबर.
खरंच.
आपल्या वारी विशेषमध्ये अभंगवारी या सदरामध्ये सुरांची गुंफण केली अनेकांनी आणि आम्हाला उत्स्फूर्तपणे मनापासून साथ दिली. तर आपण त्यांना विसरू शकत नाही. यात विनिता कुलकर्णी आहेत, उर्मिला राजे, श्रीनिवास गलगले, आपले श्री संजय बुवा गोसावी यांच्या सुमधुर आवाजात आपण सर्वांनी आनंद घेतला.
हो.
तेव्हा त्यांचा मनापासून आभार मानायला पाहिजे. काका, मला तर वाटतं यापुढे त्यांनी आपल्याला अशीच श्रवणीय गाणी देऊन आपल्या KALAAVAIBHAVच्या पोतडीत भर घालावी.
हो, त्यांनी संजय बुवा
खरं तरी माझी मनापासून इच्छा आहे.
या निमित्तानं
आणि
संजय भाऊ आहे माझे
ही नवी मंडळी आपल्या KALAAVAIBHAVशी जोडली गेली, ते खूप चांगलं वाटतंय.
हां, बरोबर, बरोबर.
एक परिवार आपला मोठा होत चाललाय
ते म्हणले की
खरंय, खरंय, खरंय.
KALAAVAIBHAVचा.
आणि नुसतं मनोरंजनच नाही, तर तुला आठवत असेल माधव, दीपालीताई कात्रे यांनी समतेची वारी यातून आपल्या डोळ्यात झणझणीत अंजन घातलंय बघ.
हो.
त्यांच्या लेखात त्यांनी विषमतेतून अशांती येते आणि त्यामुळे समतेचा
खरंच आहे.
हा.
पुरस्कार कसा करायला हवा, समचरण दृष्टी कशी हवी, म्हणजे हे सगळं अगदी पोटतिडकीनं सांगण्याचा प्रयत्न केला. तेव्हा दीपालीताईंना मनापासून धन्यवाद आणि KALAAVAIBHAVसाठी त्या नेहमीच भरभरून शुभेच्छा देतात आणि आता संदेश दिलाय त्यांना, त्यांचा संदेश आणि आम्ही तुमच्यापासून खूप शिकतोय म्हणजे.
धन्यवाद. खरंच. नक्कीच, नक्कीच.
तर असे बरेच
खरंच आहे,
<chuckles>
लोक.
खरंच आहे.
खरंच आहे. खरंच.
हां. काका तुम्ही काय म्हणताय? तुम्हाला अभंग हां.
आणि अबोली हो.
बोल ना.
काका, आपल्या संतांबद्दलच्या कार्यक्रमाचं सांगा.
हा बोला.
तुमची कल्पना होती ना ती?
हो.
हां, ते छान होतं.
हो, हो. संत नामदेव बरं का, संत नामदेव, संत जनाबाई, संत चोखामेळा, संत निळोबाराय यांचे काही चरित्र आपण आणि त्यांच्याबरोबर त्यांच्या अभंगाचं सुद्धा आपण हे केलं, वर्णन केलं आणि
हो.
गायन केलेलं आहे या ठिकाणी, सादरीकरण केलेलं आहे.
ते हा ते सुद्धा लोकांना खूप आवडलं, आपल्या रसिक जनांना
निरूपण वगैरे होतं. हो.
खरंच आहे, खरंच आहे.
भरपूर त्यांनी प्रतिसाद दिला. हो.
बरोबर.
हो. आणि अरुणाताई गर्जेंची कविता भक्तीत भिजला आषाढ किती सुंदर होती ग.
हो, ते तर किती छान.
म्हणजे
सुंदर सुंदर
हो.
हो, असा असा आषाढ महिना चिंब भक्तीत भिजला, कधी भेटेल
कविता खरंच.
हा.
मजला माझा विठ्ठल सावळा. <chuckles> खूप
अगदी बरोबर.
किती छान.
क्या बात.
छान आहे ना ओळ, म्हणजे अशी छान.
खरंच छान.
सुंदर सुंदर, अगदी खरंच सुंदर.
आणि याशिवाय आपले अरुण देशपांडे सर त्यांनी 2 कविता दिल्या होत्या.
हो, आजच.
हो, पंढरीनाथा आणि एक विठुराया म्हणून अभंग होता.
हो.
ते पण छान आहे.
हो.
गळ्यात तुळशी माळा मना विठूचा लळा. म्हणजे खूप छान.
आणि अगदी शेवटच्या क्षणी त्यांनी दिलं बरं का.
बरोबर.
शेवटच्या क्षणी त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आणि म्हणले मला पण तुमच्या वारीत
अगदी बरोबर.
हो.
सहभागी व्हायचंय, अभंग वारीत मी पण.
हो.
अरे म्हणलं आनंद आहे, या आहे.
हो, म्हणजे खरंच.
हा. उत्स्फूर्त सहभाग आहे.
अगदी बरोबर.
खरंच आहे. म्हणजे विठुरायाच्या भक्तीतून स्फुरलेल्या कविता तितक्याच भक्तिमय.
खरंच.
खरंय.
खूप छान.
हो.
<chuckles>
अगदी बरोबर.
आपण सगळे एकत्र काम करीत आहोत.
हो. आणि अरविंद काका, तुमचा एक मला उल्लेख करायचा आहे, लेख होता.
भक्तिपूर्ण वातावरण.
ठाईच बैसोनी, ज्याचं सादरीकरण शिल्पानी केलं होतं.
हा.
तर त्यात मानस पूजेवर तुम्ही खूप सुंदर सांगितलंय.
हो, ठाईचं बैसोनी.
म्हणजे तुकारामाचा त्या अभंगावर की ईश्वराचं नामस्मरण करण्यासाठी कसलीही तयारी करावी लागत नाही.
हो. कारण हो.
तुम्ही जिथे आहात, जसे आहात, तसं तिथंच बसून मन एकचित्त करून नामस्मरण करा.
नाही लागत.
खूप सोपा उपाय सांगितलाय.
अबोलीताई, अबोलीताई, आपण एक काळाचा कोरोनाचा काळ असा अनुभवलाय की कुणी घराबाहेर सुद्धा पडत नव्हतं.
आणि हो, बोला. खरोखर.
मग ही वारी तर चुकवायची नाही.
अगदी बरोबर.
वारी तर काही काही लोक 30-30 वर्ष वाऱ्या करतात, पण मग ही वारी चुकवायची नाही असा त्यांचा नियम असतो.
बरोबर. बरोबर.
मग कशी करायची वारी? तर मानस वारी करायची.
हां. अगदी बरोबर.
घरी बसून करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा.
बरोबर.
हा. आणि सुखे येतो घरा.
त्याचबरोबर तुमचा हां, बरोबर. त्याचबरोबर काका तुमचा तो तू माझा सांगाती तुमची सत्यकथा होती. त्यात पण तुम्ही खूप छान लिहिलं होतं, की मनुष्य रूपात म्हणजे ईश्वर तुम्हाला संकटातून कसा बाहेर काढतो आणि मग तुम्हाला आलेला प्रत्यय.
हो. ते तर मला तर ते विठुराया प्रत्यक्ष दर्शन दिले तुम्ही.
तुम्ही अतिशय सहज सोप्या शब्दात मांडला आणि म्हणजे ऐकताना आम्हाला आमच्यासमोर तो प्रसंग जसाच्या तसा उभा राहिला.
हो, प्रत्यक्ष त्यांनी तो मुलगा विठुरायाचंच रूप होत ते.
हां. हो ना?
<chuckles>
बरोबर.
खरंय खरंय खरंय.
अगदी बरोबर.
दिवाळी अंकातली कविता ना ती आपल्या दीपालिकातली.
अ,
हा.
हो, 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 हो. हो. आणि अबोली, तू असा एकदम मनापासून लिहिलेला तुझा तो आवली <chuckles> तो
हां. अरे बापरे!
आवडी खूप छान.
तो लेख तो सुद्धा छान वाटला ऐकायला.
हो.
म्हणजे सगळ्या हां, ह्या ज्या अशा काय म्हणतात <chuckles> पण पुन्हा
त्या दिवशी हां. खरं खूप लिहायचं होतं मला. हां.
सुमती देशपांडे आहेत ना,
लिही तो लेख.
हो, हो, हो.
पुन्हा लिही.
सुमती देशपांडे त्यांनी अशी छान प्रतिक्रिया दिली त्याच्यावर की दुर्लक्षित गेलेल्या या आवलीला तुम्ही त्याची व्यथा सगळ्यांपुढे ठेवली
<chuckles> हो.
हो.
आणि ती खरी विठ्ठल भक्त आहे.
हो.
कारण तिचा अधिकार एवढा होता, तुकाराम महाराजांचा सुद्धा अधिकार नव्हता, तर ती विठ्ठलाला विठ्या काळ्या अशा नावाने हाक मारीत होती, इतका तिचा अधिकार होता त्या आवलीचा.
हो, हो, हो.
विठ्ठल तिचा अपराधी आहे खरं तर.
अशी ती महान.
<chuckles>
<laughs> नाही, नाही. तर असे असे
अरे काळ्या, अरे विठ्ठल.
विठ्ठला तूच खरा अपराधी.
सगळे
हां, बरोबर. अगदी बरोबर.
<chuckles> खरंच, खरंच, खरंच. तर असे सगळे ना छान-छान कार्यक्रम झाले. आपण सगळ्यांनी खूप आनंद घेतला. पण तुम्हाला माहितीये का, म्हणजे वारीच्या ह्या प्रवासात ह्या सगळ्यासोबतच मनाला काही आनंद देऊन जाणारी अजून एक गोष्ट असेल ती म्हणजे आपल्या सगळ्या रसिकांनी भरभरून दिलेला प्रतिसाद आणि त्यांच्या
खरोखर.
प्रतिसाद.
खूप छानशा प्रतिक्रिया. आणि ना पुढे एक थोडासा वेळ मला मुद्दामून त्यांची नावं इथे नमूद करायला आवडेल. तर आता
नक्कीच नक्कीच.
सांगा.
त्यांच्या नावं, त्यांच्या प्रतिक्रिया म्हणजे ना खरंच खूप सुंदर लिहिलंय.
हो.
आणि तर ना सुमतीताई देशपांडे त्या नियमितपणे आपल्या कार्यक्रमाचा आनंद घेत होत्या आणि अतिशय सुंदर शब्दरचना, मधुर वाणीने प्रस्तुत केलेला आहे किंवा विलक्षण सुंदर अनुभव, अप्रतिम, अशा अनेक कमेंट्स त्यांनी दिल्या होत्या. त्यानंतर विनीताताईंनी जो अभंग सादर केला होता त्याच्यावरही त्या कानडी भाषिक असून सुद्धा मराठी अभंग त्यांनी खूप छान म्हटला असं त्यांचं कौतुक केलं होतं.
हो.
किंवा अवली, जसं काका म्हणाले तसं की तुझ्याच लेखावरती त्यांनी लिहिलं होतं की दुर्लक्षित राहिलेल्या अवलीची जी व्यथा आहे ती खूप छान शब्दात तू मांडली म्हणून.
हो.
तर त्यानंतर एक मंगलाताई ढगे त्यांनी सुद्धा काकांची तुमच्या कथेवर म्हटलं होतं की अतिशय हृदयस्पर्शी असा अनुभव आहे, म्हणजे अंगावर काटा आला ऐकून असं त्यांनी म्हटलं होतं.
हो. कृपाताईंच्या मधुर आवाजात आम्हाला ती कथा खूप आवडते असं सुद्धा प्रतिक्रिया आलेल्या आहेत बऱ्याचशा लोकांच्या.
हो.
<chuckles>
हो. किंवा अरुणाताई गर्जेंनी म्हटलंय की खूप सुंदर लेखनशैली किंवा सादरीकरण, किंवा मग मोहिनीताई लावर आहेत त्यांनी सुद्धा अत्यर्क अनुभव असं काही ठिकाणी म्हटलंय.
आवाजात. सादरीकरण.
एक अजून एक नाव घ्यायला आवडेल मला, करुणाताई शिंदे.
बुरांडे.
त्यांनी म्हटलंय हरी विठ्ठलाच्या नामात रंगून गेलो आणि खूप सुंदर मन प्रसन्न करणारं नामस्मरण आहे आणि हेच मूळ तत्व डोळे मिटून त्या सावळ्याचा रूप चित्ती स्मरा असं त्यांनी म्हटलेलं आहे.
हां.
त्यानंतर सुनील बुरांडे सरांनी सुद्धा छान प्रतिक्रिया दिल्या
<chuckles>
सुनील बुरांडे सर नेहमीच आपल्या कार्यक्रमाला खूप हे येत आहे बरं का.
की विठ्ठलाबाबत.
हो.
बुरांडे सरांचा नेहमीच आपल्या कार्यक्रमाला लगेच रेस्पॉन्स असतो.
हो, हो, हो.
आपला कार्यक्रम झाला त्या दुसऱ्या दिवशी काय
लगेच, लगेच.
हो, हो, हो.
त्यांचा रिस्पॉन्स लगेच असतो.
आणि उत्स्फूर्तपणे देतात.
पहिलं लाईक त्यांचा असतो.
आताही त्यांनी म्हटलंय विठ्ठलाबाबतची जी माहिती तुम्ही दिली आहे किंवा विठ्ठल रखुमाईची माहिती आहे ती मनाला
हा.
रुक्माईबद्दलची.
आनंद देऊन गेली आणि अशीच माहिती तुम्ही वेळोवेळी आम्हाला द्या <chuckles> असं त्यांनी
हां.
नक्कीच नक्कीच.
त्याच्याबरोबर आपल्याला सगळ्यांना सांगितलेलं पण आहे.
नक्की, नक्कीच आम्ही प्रयत्न करू.
<laughs>
नक्की आम्ही प्रयत्न करू.
त्यानंतर एक हो, त्यानंतर उज्ज्वलाताई रगजी म्हणून आहे, त्यांनी म्हटलंय की जणू काही वारीच्या सोहळ्यात प्रत्यक्ष सामील झाल्यासारखं वाटलं.
हां. प्रत्यक्ष मी वारीत सहभागी झालो.
अबोली तुझं खूप कौतुक केलंय त्यांनी की सुंदर रसभरीत शब्दात तू वर्णन केलंयस म्हणून, किंवा काका तुमची भावस समाधी मनाला स्पर्शून गेली, सादरीकरण छान असं म्हटलंय.
स्पर्शून गेली.
हा, आणि आपले जे अभंग गायलेत ना त्या प्रत्येक अभंगावर सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे की खूप छान गायलाय अभंग आणि कला वैभवच्या वैभवात मानाचा तुरा <chuckles> असं त्यांनी आपल्या या पूर्ण
हां,
खरंच.
वारीच्या प्रवासाबद्दल म्हटलंय.
गलगले, गलगले.
<chuckles> हो.
हां, गलगले.
त्यानंतर वृषालीताई पांचाळ यांनी म्हटलंय की खूप छान पालखीचा महिमा सांगितलाय.
गलगले.
किंवा मग पुष्पाताई येवले ह्यांनी खूप छान प्रतिक्रिया दिली आहे. म्हणजे माऊलींनी कसं सर्वधर्म समभाव याबद्दल बोललेलं आहे, किंवा मुखी फक्त भगवंता तुझे नाम, ध्वजा पताका घेऊ न करी आम्ही जातो पंढरपुरी, वारकरी वारकरी झालो आम्ही वारकरी, अशी त्यांनी एक रिॲक्ट त्याच्या आपल्याला कमेंट दिलेली आहे.
<unintelligible> हं. हो.
किंवा मग रेखाताईंनी म्हटलेलं आहे की समतेची वारी खूपच छान झाली, संतांची शिकवण किंवा वारीची महती फार सुंदर प्रकारे तुम्ही विशद केली आणि
हं.
हो.
आषाढीची दिंडी पंढरीस चालली, आनंदात नाचता ती संत मंडळी, विठ्ठल रखुमाई विठोबा रखुमाई असं त्यांनी म्हटलंय.
हो. हो.
पांडुरंगावर कुठल्याही दोन ओळी केल्या तरी त्याचा अभंग स्वरूप येतं त्याचं.
त्यानंतर सुनील सुनील
हा. <laughs>
हो हो मार्बल सर आहेत, त्यांनी म्हटलंय.
पांडुरंगावर काही लिहा, त्याला अभंगाचं स्वरूप येतं लगेच.
अभंगाचं स्वरूप येतं.
हो हो हो. <chuckles> खरंय खरंय, अगदी खरंय. किंवा सुनील मार्बल सर आहेत, त्यांनी म्हटलंय की साक्षात विठ्ठल समोर अवतरला. खूप गायनही त्यांना आवडलंय. आपल्या जे जे काही आपण भेट अभंगाची सादर केलं होतं ना, ते सदर त्यांना खूप आवडलं आणि खूप खूप शुभेच्छा. तर हे सगळ्या प्रतिक्रिया झाल्या, पण ह्याबरोबर सुद्धा ना अनेक जणांनी प्रतिक्रिया दिल्या.
बरोबर आहे.
म्हणजे मुद्दाम काही नावं नमूद करायची तर पंकज तेरासे सर, दीपालीताई कात्रे, उर्मिलाताई राजे, राहुल भोसले, मोहन देशपांडे सर, श्रीनिवास गलगले सर, नंतर त्यांनी आपल्यासाठी एक अभंगही सादर केला. हो हो.
हो.
नंतर गजानन जोशी, विजयाताई अय्यर, रघुनाथ जाधव सर, किंवा मग अनुजाताई देशमुख, चंद्रकांत सरोदे सर, कडूभाऊ खरात, अनघाताई पाटके, नंदाताई जगताप, नंतर राजेंद्र तापडिया सर, आणि त्याच्यासोबतच मग सीमाताई पाषाणकर, व्यंकटरमण सर, हर्षद सुभाष, विभावरीताई आमोदकर, नीलाताई पाटणकर, जालिंदर भुसारे सर, सार्थक गिरमे सर, राजेंद्र सोनावणे सर, पूजा शांतारामजी आणि भाऊसाहेब बटके. अशी किती जणांची नावं घ्यावी तितकी कमी आणि तुमच्या सगळ्यांचे खूप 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 मनापासून धन्यवाद.
पंढरपूरमध्ये जेवढे वारकरी जमले असतील तेवढीच गर्दी आपल्या KALAAVAIBHAVवर झाली असं वाटतंय मला, नाही का?
अगदी बरोबर.
पंढरपूरमध्ये जेवढी वारी म्हणजे जेवढी गर्दी झाली असेल तितकीच आपल्या चाहत्यांची पण गर्दी त्याच्या बरोबरीने म्हणलं तरी चालेल, इतके चाहते आपल्याला भेटले त्यावेळेस.
खरंच, खरंच. खरंच खरंच खरंच. आणि नजर चुकीने काही नावं राहायची घ्यायची राहून गेली असतील तर त्याबद्दल क्षमस्व, पण तुमचा प्रतिसाद खूपच मौल्यवान होता आमच्यासाठी आणि त्याच्याचमुळे आम्हाला पाठबळ मिळालं आणि असे छान छान प्रोग्राम ह्यापुढेही आम्ही सादर करत राहू. <chuckles>
नक्कीच नक्की.
अगदी बरोबर.
काका काय म्हणता मग आता काय करूया आता? <chuckles>
आता अभंग आपण सादर करावेत का?
बापरे!
एक एक कडवं.
हो.
<laughs> माधव सर,
सुरात म्हणणाऱ्यांनी गावं.
हो हो.
<chuckles>
माधव सर.
म्हणजे सगळं वातावरण मंगलमय झालंय.
आम्ही ऐकायला बसलोय. हां.
तर मग या कार्यक्रमाचा समारोप सुद्धा छानसे अभंग गाऊन करूया.
हा.
असाच अभंग गाऊन करूया.
<chuckles> आपल्याला जमतील, हो, जमतील तशा दोन दोन
खरंच आहे.
अगदी
ओळी गाऊया.
जमतील तसं.
काय म्हणता?
2-2 ओळी.
हे का जेव्हापासून असं डोक्यात येतं की आता काही दिवसानंतर 1-2 महिन्यानंतर आषाढी येणार आहे आणि त्यानंतर वाऱ्या निघणार आहे, त्याच्यानंतर प्रत्येक पुरुष आपल्या बायकोला म्हणतो, आपल्या बाजूच्यांना म्हणतो, चल गस ये चल गस ये पंढरीला, जय हरी विठ्ठल, चल गस ये चल गस ये पंढरीला, जय हरी विठ्ठल.
हा? हो. हरी विठ्ठल.
तू ध्यानी जरा ठेव, हो, तू ध्यानी जरा ठेव, जिथे भाव तिथे देव, चल भेटू विठ्ठल रखुमाईला, चल गस ये चल गस ये पंढरीला,
हलकसं.
चल
जय हरी विठ्ठल. असं जय हरी विठ्ठल म्हणत म्हणत या वायऱ्या निघतात आणि त्या कान्हाळा राजाला भेटायला तिथे सगळेजण
जय हरी विठ्ठल.
अगदी बरोबर.
जातात तिथे. खरंच आनंदाचं
हो.
छानच, छानच.
वातावरण असतं.
हो, हो, हो.
छानच. शिल्पा, तुझाही आवाज छान आहे.
किंवा खूप छान.
तू काहीतरी म्हण.
हो. मी ना एक मला आवडणारच म्हणते हां.
हां.
आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदची अंग, आनंदची अंग, आनंदाचे आनंदाचे डोही आनंद तरंग. <chuckles>
छान, छान, छान.
काका तुम्ही एक म्हणा ना.
म्हणतो ना.
म्हणा काका.
बोला पुंडलिक हरी विठ्ठल
हरे
विठ्ठल.
तुकाराम. अरे कोंडला कोंडला देव देऊळी कोंडला, अरे कोंडला कोंडला देव देऊळी कोंडला, बारे सांडला सांडला भाव भक्तीचा सांडला, बारे सांडला सांडला भाव भक्तीचा सांडला, अरे कोंडला कोंडला देव देऊळी कोंडला, भक्तासाठी केला उभा हा संसार, भांडाराचे दार तुझे हाती, नरा दिले कर करावी, नरा दिले कर करणी देवाची, माया जोडण्याची भक्ती ठेवी, माया जोडण्याची भक्ती ठेवी, अरे कोंडला कोंडला देव देऊळी कोंडला, अरे कोंडला कोंडला देव देऊळी कोंडला, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल. पुंडलिक वरदा
पुंडलिक विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
पंढरीनाथ महाराज की जय.
माधव सर, आज आज सोनी, हो, काकांचा आवाज तर काय अप्रतिम आहे.
वा काका सुंदर आहे अभंग अगदी.
माधव सर, आज सोनियाचं दिनू ट्राय करा ना, तुमच्या आवाजात छान वाटेल. आम्ही साथ देतो तुम्हाला.
हा.
अजी सोनियाचा दिनू गरजे
सोनियाचा दिनू वर्षे अमृताचा घनु आजी सोनियाचा दिनू.
अमृताचा धनु वर्षे सभाय अभ्यंतरी अवघा
सभाय अभ्यंतरी अवघा व्यापक मुरारी मुरारी हरी पाहिला रे हरी पाहिला रे आजी सोनियाचा दिनू वर्षे
अवघा पावक मुरारी हरी पाहिला रे हरी पाहिला रे जी सोनियाचा दिनू वर्षे अमृताचा धनु जी सोनियाचा दिनू.
वर्षे अमृताचा घनू आजी सोनियाचा दिनू.
क्या बात, वा वा वा.
छान.
आणि पांडुरंगाचं सगळ्यात आर्त स्वरात गायलेलं गाणं
अबोली
हा.
अबोलीचं झाल्यानंतर मी म्हणतो.
नाही नाही नाही, बोल ना.
गाणं खरंच. हो.
नाही, म्हणा म्हणा.
नाही नाही, ती भैरवी आहे.
तसंच
अबोली, तू पण
मला वाटतं आपण त्याच्याने त्या
मला म्हणता येत नाही, मला
शांत शांत
समारोप त्या
ऐकायला खूप जास्त आवडतं.
बसलीयस.
त्या अभंगाने आपण त्याचा शेवट करूया.
भैरवीनी समारोप.
ती भैरवीमध्ये आणि ती सगळ्यात पांडुरंगाची केलेली सगळ्यात आर्त प्रार्थना आहे ती.
हो.
ओके.
अर्थात.
हम्म.
नंतर माझं आवडतं एक म्हणते हा मी, मला खूप आवडतं ते.
कोण? हा.
हा, म्हणा ना.
हा. आधी म्हणा.
कानडा राजा
राजा
हरीचा
पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा,
पंढरीचा कानडा राजा पंढरीचा
पंढरीचा
वेदा नाही नाही कळला अंत पार याचा, कानडा राजा
वेदा कान.
पंढरीचा
पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
वा.
हा नाम्याची खीर चाखत, चोखोबांची गुरे राखतो, पुरंदराचा हा परमात्मा
तीर चाखतो चोखोबाची गुरे राखतो पुरंदराचा हा महात्मा
वाली दामाजीचा,
दामाजीचा कानडा.
कानडा राजा पंढरीचा.
पंढरी.
मला हे खूप आवडतो हा अभंग.
खूप खूप सुंदर आहे.
माझं म्हणा कोणीतरी आवडीचं.
ह्याचं विवेचन, ह्याचं कधी ऐकायचं, निरूपण जे एकदा ऐकलं ना, खूप सुंदर आहे. कानडा राजा पंढरीचा काय आहे ते सुंदर त्या सातारकर महाराजांनी सांगितलेलं, ते खूपच छान आहे, ऐकण्यासारखं आहे. खूप सुंदर आहे.
छान छान आहे, खरंच खरंच. आणि आता सगळे सगळे पंढरपूरला पोहोचले, सगळे वारकरी वारकरी पंढरपूरला पोहोचले.
समारोपाकडे आपण पोचले आपण. तर आता हो.
त्याच्यामुळे एक तर हा समर्पक आहेच. अवघा रंग एक झाला, अवघा रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग
रंगला श्रीरंग अवघा रंग एक झाला.
अवघा रंग एक झाला, अवघा रंग एक झाला. सगळे विठुरायाच्या रंगात रंगून गेलेत.
वा वा वा.
<chuckles>
माझं आवडतं एक गाणं म्हणा ना कोणीतरी. नको देवराया.
कुठलं कुठलं?
नको देवराया.
नको देवराया
कान्होपात्राचं भजन आहे.
राया
अंत असा पाहू, प्राण हा सर्वथा जाऊ पाहे.
प्राण हा सर्वथा जाऊ पाहे, नको देवराया.
नको
देवराया अंत असा
अंत आता.
अंत पाहू प्राण हा सर्वथा जाऊ पाहे, नको देवराया.
पाहू, प्राण हा सर्वथा.
माधव
वा वा.
हरिणीचे
कुठला म्हणणार आहे भैरवीतलं शेवटचं?
हा, तर ही जी आता हे नंतर एवढी इच्छा आहे की कैवल्याच्या चांदण्याला फुकेला चकोर, कैवल्याच्या चांदण्याला फुकेला चकोर, चंद्रभाऊ पांडुरंगा, चंद्रभाऊ पांडुरंगा, मन करा थोर, मन करा थोर, कैवल्याच्या चांदण्याला भुकेला चकोर, कैवल्याच्या चांदण्याला भुकेला चकोर.
ला केला चकोर, चांदण्याला केला चकोर.
चराचरा पारण्या जाहला उशीरा, चराचरा पारण्या, चराचरा पारण्या जाहला उशिरा, पांडुरंग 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 पांडुरंग, मन करा थोर, कैवल्याच्या चांदण्याला भुकेला चकोर, कैवल्याच्या चांदण्याला भुकेला चकोर. चंद्रभावो पांडुरंगा, चंद्रभावो पांडुरंगा, मन करा थोर, मन करा थोर, कैवल्याच्या चांदण्याला भुकेला चकोर रे, भुकेला चकोर रे, भुकेला चकोर.
चला समारोप करूया.
इतकी आर्त प्रार्थना आहे पांडुरंगाची की पांडुरंगानं अगदी साक्षात प्रगटच व्हावं आपल्या पुढे.
खूप छान झालंय. 5 मिनिटं राहिलेत. शिल्पा थोडा शेवट करतेस.
<laughs>
हा, वेळ
हा.
हो हो हो, चालेल चालेल चालेल.
खूप कमी आहे आपल्याकडे. हा.
हा.
हो हो हो. आता त्याला त्याचं नाव काही असू दे, सगळ्यांसाठी ती माऊली असते. ती एक लास्ट अभंग म्हणूया आणि आपण समारोप करूया.
माऊली आहे.
हा.
चला.
विठ्ठल माऊली का?
विठू माऊली तू माऊली
तू माऊली
माऊली जगाची, तू माऊली माऊली
जगाची, जगाची. माऊली तू माऊली जगाची, माऊलीत
माऊली
माऊली.
मूर्ती विठ्ठलाची, विठ्ठला
विठ्ठला माय बापा, तू माऊली तू माऊली जगा.
माय बापा, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची.
माऊली.
जय हरी विठ्ठल. तर रसिक श्रोते हो.
तर श्रोत्यांनो, हा आमचा 15-18 दिवसाचा कार्यक्रम तुम्हाला नक्कीच आवडला असेल.
हा.
याबद्दल अजून कॉमेंट्स करा, अजून याबद्दल आम्हाला सल्ला द्या. आमच्या काही चुका झाल्या असतील, काही सुधारणा करायच्या असतील, त्यासुद्धा आम्हाला सांगा. कुणाला आमच्या या कार्यक्रमात सहभागी व्हायचं असेल तसं त्यांनी सुद्धा आम्हाला संपर्क करावा. तसेच कुणाला अभंग गायचे असतील, कविता करायचे असतील, लेख लिहायचे असतील, त्यांनी सुद्धा KALAAVAIBHAV या चॅनलच्या संपर्कात यावं. या ठिकाणी सगळ्या कलांचा आदर केला जाईल, संवर्धन केलं जाईल आणि सगळ्या कला जोपासल्या जातील. तर सर्व कला सगळ्या कला ज्यांच्या ज्यांच्यामध्ये आहेत त्यांनी आमच्याशी आमच्या संपर्कात यावं अशी मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो. आणि तुमच्या भरभरून दिलेल्या प्रतिसादाबद्दल आणि पाठिंब्यासाठी KALAAVAIBHAV परिवारातर्फे तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार. असे पांडुरंग हरी पांडुरंग हरी पांडुरंग हरी.
धन्यवाद.
जय हरी विठ्ठल.
धन्यवाद.
धन्यवाद.